नराधमानो, कोण आहात तुम्ही?
दंतूर.
म्हणतो तुला समोर वाढ.
ऐका, ज्या काशीला जी अराजकता तुम्ही निर्माण केला, सुवर्ण खंडाचा नृपदंड जर आपल्या हाती धरिला, तो सुवर्ण खंडाचा नृपती शूरसेन अशी माझी देहाला संज्ञा.
काय?
ए
ज्या काशीला जी अराजकता तुम्ही निर्माण करता त्या काशीवरही खऱ्या अर्थानं माझं अधिपत्य आहे. या माझ्या प्रश्नाचं उत्तर, स्त्री म्हणजे काचेचं भांड होय.
काय ते?
एकदा का फुटला त्याला तडा गेला की पुन्हा ते कधीही साधला जात नाही. मग सांगा, कोण असा अपराध या स्त्रीला तुमचा केला म्हणून तिच्या शीलभ्रष्टतेसाठी तुमचे हात तुम्ही पुढे सरसावलात?
ए राजा शूरसेन, हिला आमचा अपराध केला नाही, पण आम्ही मार्गाने जात असतेवेळी या स्त्रीचं सौंदर्य पाहिलं.
हा.
सौंदर्य पाहता क्षणी नेत्रात ही माझ्या भरली. हिच्याबद्दल आकर्षण निर्माण झालं आणि ज्या भावना अंतर्यामी निर्माण झाल्या त्याच मी परिपूर्ण करतोय.
नाव काय म्हणालास तू?
दंतूर.
हे दंतूर, ब्रह्मदेवानं निर्माण केलेली ही सृष्टी आहे. या सृष्टीत ज्या ज्या सजीवानं जन्म घेतला, ब्रह्मदेवाच्या सृष्टीतील प्रत्येक सजीव घटक आपल्या मनात निर्माण झालेल्या इच्छा परिपूर्ततेसाठी सदैव कार्यतत्पर आहे. पण स्वतःच्या मनातील सदिच्छा परिपूर्ण करत असताना दुसऱ्याच्या जीवनाची होळी करून स्वतःच्या सुखाची पोळी भाजण्याचा काय अधिकार तुला पोचतोय?
ए राजा सुरसेन, अरे प्रत्येक वेळा समोरच्या व्यक्तीच्या मनाचा विचार केला असेल, समोरच्या व्यक्तीचा विचार केला असेल तर आपल्या इच्छा परिपूर्ण होत नाही.
काय ते?
तर स्वतःच्या इच्छा परिपूर्ण करत असताना दुसऱ्याच्या जीवनाची होळीच करावी लागते.
बाबा रे, कदाचित हे तुझं मत झालं, पण माणुसकीचा धर्म सतेज ठेवणारा मी एक शास्त्रवंत आहे. तुझ्या मार्गात मी उभा राहिलो आणि थांब हे शब्द माझ्या पवित्र वाणीतून मी उद्गारल्याच्या मुळाशी कारणच ते ठरलं. एका अबलेला सहकार्य करणं हा माझा धर्म आहे आणि तो धर्म मला सतेज राखायचा आहे. तेव्हा दंतूर, मी तुला विनंतीपूर्वक सांगतोय, धर्मानं स्थापन झालेली ही माझी काशी नगरी, सत्याच्या जोरावर चालणाऱ्या माझ्या काशीत आज असत्यता आणि अपवित्रता निर्माण करू नकोस.
काय ते?
तुझे पंचप्राण जर तुला प्रिय असतील तर अजूनही शाणा हो आणि माघारी जा.
ए राजा सुरसेन, या काशीपर्यंत मी जो आलोय ना तो धर्म आणि नीतीला वागण्यासाठी नव्हे, स्वतःच्या मनाला वाटेल, बुद्धीला पटेल त्याच प्रमाणे वागण्यासाठी आलोय.
काय ते? मग या काशीचं मांगल्य ज्या आम्हा क्षत्रियांनी आजपर्यंत आम्ही सतेज ठेवलं, त्या मांगल्याला जर तुम्ही गालबोट लावत असाल तर तुम्हाला जगसंख्यापासून नष्ट करून एका अबलेचं शील मी राखेन म्हटलं.
काय रे?
काय?
क्षत्रिय नंदना, काशीच्या पुण्याईची थोरवी गातो.
जरूर.
म्हणे माझ्या काशीत अधर्म चालत नाही, हे सत्य?
शंका आहे तुला का?
शंका म्हणूनच विचारलं.
बोल, तुझ्या असणाऱ्या प्रत्येक शंकेचं निराकरण राजा शूरसेन करेल.
मग राजा सुरसेन, तू म्हणतो तुझ्या काशीत असत्याला थारा नाही, अधर्म कुणाकरवी घडत नाही. मग मला सांग रे, ऋग्वेद ब्राह्मणांचा पुत्र कुटीर काय करत होता रे?
काय?
तो सुद्धा या काशीतीलच होता ना?
शाबास दंतूर, शेवटी वाट तुझी बदललीच. सरळ मार्गाने तुला समजावून सांगण्याचा माझा उद्देश होता, पण तू तसा ऐकणारा नव्हे.
बदलावी लागली.
मार्ग बदललास आणि खोलात शिरून मला विचारतोय.
याला कारण आहे.
माझ्या मुखातून निघणारे शब्द हे वाऱ्यावरचे नाही. ज्या काशीचं अधिपत्य मी सांभाळतोय ना, या काशीत घडणाऱ्या प्रत्येक घटनांचा आढावा घेऊनच तुझ्या नेत्रासमोर अति निर्भीड छातीनं राजा शूरसेन उभा राहिला.
ए सुरसेन, तू म्हणालास काशीत अधर्म होत नाही, अत्याचार इथं चालत नाही आणि अधर्माला थारा नाही.
ए! हा.
मग कुटीर सुद्धा या काशीतीलच होता.
जरूर.
एक ब्राह्मण पुत्र असून वेश्यागमन करत होता, जुगार खेळत होता.
हा.
मग हे सारं काही तुम्हाला चालत होतं?
दंतूर,
मदिरा प्रचार सुद्धा करत होता ना?
हा, वक्तव्य तुझं असत्य असं मी म्हणणार नाही. बोललास ते त्रिवार सत्यच बोललास.
मग का तेव्हा सत्याने शासन केलं नाही?
तुझ्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द सत्य आहे, तो मी मान्यच करतोय, पण माझ्या मुखातून निघणारे शब्द हे सुद्धा सत्यच आहे.
शबास.
या काशीचं मांगल्य अजूनही सतेज आहे. या काशीत खऱ्या अर्थानं धर्म अजूनही सतेज आहे. आता तो कसा हे शब्दान शब्द मी तुला पटवून देणार. ऐक, ज्या कुटीराचं उदाहरण तुम्हाला देतोय, या कुटीराचा जन्म या काशीतच झाला. मुळातच 10 खंड, भरतखंड, पुष्करखंड, हरिखंड, रम्यखंड, सुवर्णखंड, इलावृत्तखंड, किन्नरखंड, केतुखंड, भस्माक्षरखंड आणि दशमखंड म्हणजे काशी. या दशमखंड काशीत ज्या कुटीरानं जन्म घेतला, अरे मुळात काशी या शब्दातच पवित्रता दडलेली आहे. ती जर खोल वाकून जर बघितली असतीस तर ती तुला कळली असती. आता परमेश्वरानं तेवढी अक्कल तुला दिली नाही, हा दुसरा भाग झाला. पण तुझ्या प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं झालं तर दंतूर, ज्या कुटीरानं या काशीत जन्म घेतला त्याचा बाप म्हणजे ऋग्वेदी ब्राह्मण.
चार वेदांचा परिपूर्ण अभ्यास त्यानं केला होता. पण हा ब्राह्मण कुष्ठरोगासारख्या महाभयंकर रोगानं पीडित झालेला होता. याची कल्पना तुला आहे की नाही याबद्दल मला बोलायचं नाही. मी फक्त तुझ्या प्रश्नाचं उत्तर देणार आणि पुढे जाणार. ऐक, कुष्ठरोगानं तो ऋग्वेदी ब्राह्मण पीडित असल्या कारणानं कुष्ठरोग हा संसर्गजन्य रोग आहे. त्याचा फैलाव इतरत्र होऊन जनमानसात खऱ्या अर्थानं विस्कळीतता निर्माण होऊ नये म्हणून या काशीतील साऱ्या ब्राह्मणांनी त्याला वाळीत टाकलं होतं. त्याला वाळीत टाकल्या कारणानं चार वेदांचा परिपूर्ण अभ्यास त्या ऋग्वेदी ब्राह्मणाचा असून सुद्धा त्याच्या मनात शैल्य निर्माण झालं होतं. आता त्याच ब्राह्मणाचा पुत्र हा कुटीर, आपला बाप ज्ञानी असून सुद्धा समस्त ब्राह्मणांनी, या काशीतील ब्राह्मणांनी आपल्या बापाला वाळीत टाकलं. आपल्याकडं कोणी माया ममतेनं पाहत नाही म्हणून त्यांना आपली वाट बदलली. सुविचाराकडे जाण्याऐवजी तो अविचाराकडे वळला. वेश्यागमन या काशीत त्यानं जरूर केलं. ब्राह्मण असून मदिरा त्यानं जरूर प्राशन केली. म्हणून तुला काय वाटलं, या काशीचं मांगल्य ढासळलं? हीच तुझी अक्कल तुझ्या वक्तव्यातून तू मला पटवून दिलीस. आणि काशीचं मांगल्य सतेज आहे. काशीचा न्यायच जर तू बघितलास आणि काशीचा न्याय जर तुला कळला असता तर कदाचित हा प्रश्नही तुम्हाला केला नसतास. अरे ब्राह्मण असून सुद्धा ज्यानं काशीत जन्म घेऊन सुद्धा काशीची पवित्रता डागाळण्याचा प्रयत्न केला त्याला कठोर शासन झालेलं आहे. आता ते शासन कोणतं? क्षत्रिय राजकर्ता त्यावेळीचा, मी त्यावेळचा न्यायाधीश नव्हे, आता मागचं तू सांगितलंस म्हणून तुला सांगतोय. त्यावेळीचा राजा त्याला शासन करू शकला नसता. याच्या मुळाशी कारण ब्राह्मण क्षत्रियांना वंदनीय आहे आणि म्हणून कदाचित त्या राजकर्त्यांनी त्यावेळी त्या कुटीराला शासन केलं नाही. पण या काशीचा न्याय अजूनही पवित्र असल्या कारणानं कुटीराला शासन झालेलं आहे. ते शासन कुणी केलं? या जगाचा राजा, या विश्वाचा स्थैर्य करता जो एक ब्राह्मणच आहे, त्या देवराज देवेंद्रांनी त्या कुटीराला शासन केलं. हे विसरलास की काय? मग सांग, अयोध्या काशीचं मांगल्य सतेज असताना या धर्माच्या स्थापनेवर निर्माण झालेल्या काशीत अधर्म कसा काय निर्माण केलास?
सुरसेन, काय रे, माझी अक्कल करतोस? तू म्हणालास क्षत्रिय राजकर्त्यांनी शासन केलं नाही, याला कारण काय?
तर म्हणे ब्राह्मण क्षत्रियांना वंदनीय आहे म्हणून शासन केलं नाही, पण जगाचा राजकर्ता देवेंद्र यांना त्याला शासन केलं.
जरूर.
मग माझा आता तुमच्यावर आरोप आहे, कुटीर वाह्यात गेला याला जबाबदार तुम्ही आहात.
आरोप? हा. कसा काय?
मला सांगा, ऋग्वेद ब्राह्मणांना कुष्ठरोग झाला होता, हे सत्य आहे ना?
जरूर सत्य.
कुष्ठरोग हा संसर्गजन्य रोग आहे. तो जर का इतरांच्या सानिध्यात राहिला असता इतरांना त्याची लागण झाली असती, म्हणून तुम्ही त्याला वाईट टाकला म्हणजे वेशेवर ठेवला.
ब्राह्मणांनी त्या वाईट टाकलं.
मग मला सांग, क्षत्रिय राजकर्त्याने याचा योग्य निर्णय घेऊन त्याला हवं नको ते पुरवायला नको होतं का?
काय? एक गोष्ट कायम लक्षात ठेव, रास्त शंका उपस्थित केलीस, कौतुक करेन या शंकेचं. जे क्षत्रिय राजकर्ते आहे त्यांनी त्या ब्राह्मणाचा विचार जरूर करायला हवा होता. तुला काय वाटतं, विचार केला नव्हता?
मग तुम्ही जर त्याचा विचार केलात तर कुटीर वाह्यात गेला कसा?
आई! प्रश्नाचं रास्त उत्तर देईन. विश्वात व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती आहे, तो कसा गेला हे मला विचारू नकोस. गेला ते सत्य आहे, मान्य करून चालतोय.
शाबास.
ऐक, ऋग्वेदी ब्राह्मण हा कुष्ठरोगानं पीडित होता. अर्थात एका क्षत्रियानं एका ब्राह्मणाचा विचार करण्यापेक्षा लाखांच्या लाख जनतेचा विचार करावा. त्या ब्राह्मणाला न्याय देत असताना तो रोग जर जनमानसात फैलावला असता, एका बरोबर अनेकांना शासन घडलं असतं. आणि म्हणूनच कदाचित त्या ब्राह्मणाचा विचार त्यावेळच्या राजकर्त्यांनी केला नसेल. पण या अयोध्येचा, या काशीचा न्याय सतेज आहे म्हटलं. आता तो कसा आहे मी तुला पटवून दिलेला आहे, तेव्हा मी पुन्हा पुन्हा तुला सांगतोय, या काशीत तू अपवित्रता निर्माण करण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझ्या हा कोण?
ए, ज्याच्याशी तू वादविवाद करतोस, तुमचा सारा प्रमाद मी पाहिला.
कोण म्हणजे माझा बंधू आहे,
अरे ज्या काशीच्या बाबतीत तू बोलतोयस, या काशीत तू धर्म सतेज ठेवण्याच्या गोष्टी करतोयस. मी तर म्हणेन ही काशी पवित्र काशी नव्हे, ही काशी अपवित्र तुम्ही क्षत्रियांनी केलेलीच आहे.
नाव काय तुझं?
माझं नाव विंतो.
काय?
हो.
इंदूर नाव त्याचं.
विंदूर. आता शंका अधिक दाटली, कारण यानं प्रथमतः माझ्याशी वक्तव्य केलं.
काय रे? बर.
त्याला समजून सांगण्यासाठी आकड्याला मी माझ्या पिळवर टीळ सुद्धा मारली, पण त्यावेळी तू काही बोलला नाही.
बर. हा.
आता जो शिडा ताणून बोलतोयस ती त्याची बाजू कुठं कमी पडते तोपर्यंत वाट बघत होतास की काय?
कमी पडण्यासाठी नव्हे, बंधूचा स्वाभिमान प्रत्येक बंधूला या विश्वात असावाच आणि तोच स्वाभिमान माझ्या उरी भरलेला असल्या कारणानं माझ्या बंधूच्या बाजूला मी खंबीरपणे उभा राहिलेलो आहे.
मग मी दूरदर्शनामध्ये नव्हता बाबा रे.
आणि म्हणूनच मला मान्य आहे, सांप्रतच्या क्षणी तू तुझी बाजू मांडलीस की मारलीस हे तुझा आणि या विश्वाला ठरवून द्यावं, पण ही काशी अपवित्र कशी झाली ते मात्र मी छाती ठोकपणे तुला सांगणार आहे.
म्हणजे तयारी करूनच फिरता.
तयारी केल्याशिवाय मी कुठंच जात नाही, कारण सांप्रतचे क्षणच तसे, समोरचा जर कमकुवत दिसला तर त्याला दाबून ठेवण्याचा प्रयत्न इथं फार केला जातो.
बाबा रे, मी तुमच्यापैकी दोघात कोण कमकुवत आहे किंवा कोण सबल आहे यावर बोलणार नाही.
काय? मग
तुमचा कमकुवतपणा तुम्हीच दाखवून द्या किंवा तुमच्यात असणारं श्रेष्ठत्व तुमचं तुम्हीच पटवून द्या.
हम्म.
तू ठामपणे काय म्हणालास, तुम्ही काहीही बोला, पण या काशीत जी अपवित्रता निर्माण झाली, काशी ज्या धर्मावर स्थापन झाली आहे ती काशी अधर्माची आहे मी पटवून देणार तू बोललास.
हा. हा. हो,
मग जे शब्द तू उद्गारलेस ते सत्य कसे पटवून दे आणि नंतर काय ते बोल.
पटवून देणार आहे. जे मी बोललोय ते मी तुला पटवून देणारच आहे.
बोल.
ज्या काशीत सांप्रत उभा आहेस याच काशीचा राजकर्ता म्हणजे राजा वीरमणी. आणि ज्या वीरमणीनं केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी बाल हत्या या काशीत केली, मग मला सांग, बाल हत्येसारखं महत्पाप या विश्वात दुसरा कुठलाच नाही. मग मला सांग, ती बाल हत्या या काशीत केल्याच्या नंतर या काशीला तुम्ही पवित्र काशी कसं काय म्हणता?
विंदूर छान बोललास.
हा? हा.
जे काही इतिहास तुम्ही दोघांनी मांडलेत ना ते घडलेलेच मांडलेत, सत्य तेच मांडलात तुम्ही.
हम्म. हा.
पण काय माहितीये का, फक्त दोघांनी माझ्यावर एक कृपा करा.
हा. हा.
आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर जर तुला समर्पक जाणून घ्यायचं असेल तर कृपया मी बोलत असताना दोघांपैकी कोणी मध्यंतरी मात्र बोलू नका.
तशी वाईट सवय आम्हाला मुळीच नाही.
त्याचा प्रश्न मी त्याला स्पष्ट करून देत असताना तू मध्ये ओरडलास, तेव्हा तेव्हा तो तिथं प्रश्न थांबला.
हो,
आता तुझ्या प्रश्नाचं जर उत्तर तुला हवं असेल कृपा करा.
त्याला समजावतो मी. मला उत्तर हवंय. काय?
प्रश्नाचं जर तुझ्या उत्तरच तुला हवं असेल, मी अजूनही माझ्या शब्दांवर ठामच आहे.
हम्म. हो.
काशी ही अजूनही धर्मानच चालते.
कशी?
काशीत अधर्म आता तुम्ही हा करता.
हम्म.
आता तू काय म्हणालास, राजा वीरमणी बाबतीत तुम्ही बोललात. राजा वीरमणीनं बालहत्या जरूर केली, पण ज्या लहान बालकाची हत्या राजा वीरमणीनं केली होती तो लहान बालक कोण होता याची कल्पना तुम्हाला कदाचित नसेल.
हा.
कारण मी या काशीचा घटक आहे. सांप्रत या काशीवर माझं अधिपत्य आहे. त्यामुळं तुम्ही कुणाचं तरी ऐकलेलं सांगताय आणि आता मी जे सांगणार ते स्वानुभवाचं. कारण त्यावेळेचे जे राजे होते, म्हणजे राजे वीरमणी यांच्या बाबतीत तुम्ही बोलतात, त्यांच्याशी माझा संबंध आहे. अर्थात त्यांच्या मागून आता मी राजा झालोय.
हम्म.
त्यामुळं मी सांगणार तेच खरं. पुन्हा सांगतोय, मी सांगणार तेच खरं, तुम्ही काय बोलणार ते नाही.
बर.
ऐक, छाती छाती पुढं काढलीस आणि राजा वीरमणीचं प्रकरण स्पष्ट करून तू दिलंस. जे बोललास ते सत्य बोललास, त्यावर मी टीका करणार नाही.
होय.
पण राजा वीरमणीनं ज्या बालकाचा शेवट केला तो अधर्मासाठी केला नव्हता, तो धर्म प्रस्थापनेसाठीच केला होता. आता तो कसा? ज्या बालकाचा शेवट राजा वीरमणीच्या शस्त्रानं झाला ते लहान बालक आधी कुणाचं याची तुम्हाला कल्पना असेल किंवा नसेल त्याबद्दल मी बोलणार नाही, मी सांगणार, काळजी करू नका.
हम्म.
आता तो बालक कोण? शिवशंभू महादेवांची प्रिय भक्तीण, जी कौमार्य अवस्थेपासूनच शिवशंभू महादेवांची खऱ्या अर्थानं ध्यान धारणा करत होती, ती म्हणजे राजा वीरमणीची सख्खी बहीण. या बहिणीला तिच्या भक्तीचा प्रसाद म्हणून शिवशंभू महादेवांनी ते बालक प्रदान केलं होतं.
हम्म.
आणि त्यावेळी तिला कथित केलं होतं, मी हे बालक तुझ्या भक्तीचा प्रसाद म्हणून तुला देतोय, याच्या मुळाशी कारण आहे. पुढे येणारा प्रसंग फार भयंकर आहे. अर्थात या माझ्या भक्तीला त्या प्रसंगातून खऱ्या अर्थानं सुखरूपरित्या बाहेर काढण्यासाठी हा बालक जो माझ्या तेजापासून मी निर्माण केलाय तो तुझ्याकडे देतोय. आणि म्हणूनच शिव आज्ञा मान्य करण्यासाठी राजा वीरमणीच्या भगिनीनं त्या बालकाचा खऱ्या अर्थानं स्वीकार केला. त्यापुढं काय घडलं? राजा वीरमणी हा आधी शिष्य कुणाचा आहे तुम्हाला ज्ञात आहे? तो शिष्य देवराज देवेंद्राचा.
हम्म.
देवराज देवेंद्राबद्दल मला बोलायला लावू नका. देवराज देवेंद्राबद्दल मी जर बोललो तर कदाचित तुम्हाला काही काळ इथंच थांबवून ठेवेल.
गरज नाही,
गरज नाही, फक्त तुमचा मुद्दा स्पष्ट करून चालूया.
एवढाच स्पष्ट करून दे.
ऐका, राजा वीरमणी हा देवराज देवेंद्रांचा शिष्य.
हम्म.
अर्थात त्यांचा आणि राजा वीरमणींचा जो तात्विक वाद झाला होता, त्या तात्विक वादावरून त्या देवराज देवेंद्रांनी राजा वीरमणीची परीक्षा घेण्यासाठी मैत्रेय ऋषींचा वेश धारण करून त्याच्यापर्यंत ते गेले होते. याची तुम्हाला कल्पना असेल की नाही याबद्दल मला बोलायचं नाही, पण महंतांच्या शापामुळं जी परिस्थिती निर्माण झाली, राजा वीरमणीची पत्नी या पत्नीला तिच्या स्मृती खऱ्या अर्थानं तिच्यापासून वेगळ्या झाल्या. शिवाय तिची बहीण, राजा वीरमणीची बहीण हिची शिळा झाली होती. अर्थात उत्सापानुसार एका नवजात बालकाच्या रक्ताचं सिंचन जर दोघांवर झालं तरच खऱ्या अर्थानं ती परिस्थिती पूर्वव्रत होणार होती. आणि म्हणूनच त्यावेळी शिवशंभू महादेवांनी दिलेलं ते बालक कामी आलं. यात राजा वीरमणीला अपराधी धरू नका. ती शिवलीला काय होते हे आधी ओळखा आणि मग माझ्याशी बोला.
शिवलीलेचं नाव सांगून तू जर बाजू मारण्याचा प्रयत्न करत असशील तर माझं तरी ठाम मत आहे, त्या राजकर्त्यानं केवळ स्वतःच्या स्वार्थासाठीच त्या नवजात अर्भकाचा जीव घेतलेला होता.
बाजू मारली कशी? काय? हे तुझं मत झालं.
मग
तुझं मत मान्य मी करणार नाही. तू दुसऱ्याचं ऐकलेलं काही येऊन सांगशील आणि मला येऊन मान्य करायला लावशील, एवढा अक्कल कोंडा मी नाही. अजूनही तुम्हाला सांगतोय, पंच प्राण जर तुमचे प्रिय असतील तर या स्त्रीचे चरण धरा आणि तुमचं मरण वाचवा.
मेला तरी बेहत्तर, पण शरीरात रक्ताचा अखेरचा थेंब असेपर्यंत झटू दे फक्त इच्छेच्या पूर्ततेसाठी.
बस, संपला संपला.
काय ते?
सुविचाराचा बोध आतापर्यंत तुम्हाला केला, पण सुविचाराचा अर्थ जर तुम्हाला कळत नसेल, तुम्हा दोघांची काया जर अविचारानं खंडित असेल तर ही तुमची मदांधवाणी आणून पडण्यासाठी मानिन काही मदांधवाणी, मानिन काही मदांधवाणी, मानिन काही मदांधवाणी, मानिन काही मदांधवाणी, कंप भरे तू रूप भरे तू. अशी येई प्रबला, येई प्रबला, नेई धुळी तुझ कुसंत काळा, नेई धुळी तुझ, नेई धुळी तुझ, नेई धुळी तुझ कुसंत काळा.
आणि मला तू कशी म्हणतो?
पापा करणे हे जगविले, पापा करणे, पापा करणे, पापा करणे हे आणि न विलय जमिनीने भूमी, आणि न विलय, आणि न विलय, आणि न विलय जमिनीने भूमी. आणि
स्वीकार करा. आम्ही तुझा वर स्वीकारलाय.
देवा कलेश्वरा चरणे दे थारा, देवा कलेश्वरा चरणे दे थारा, हरपला माझा अजित तारा, हरपला माझा अजित तारा. देवा कलेश्वरा चरणे दे थारा, देवा कलेश्वरा चरणे दे थारा, हरपला माझा अजित तारा, हरपला माझा. कलेचा देव तू जगी तुझी कीर्ती, कलेचा देव तू जगी तुझी कीर्ती, लोकराजा म्हणून अशी तुझी, लोकराजा म्हणून, लोकराजा म्हणून, लोकराजा म्हणून अशी तुझी. देवा कलेश्वरा चरणी दे थारा, देवा कलेश्वरा चरणी दे थारा, हरपला माझा अजित.
पूर्ण सावध आहे. पूर्ण.
सत्यवंती आता.